कोकण म्हणजे निसर्गाचं लेणं, डोंगर दऱ्या, हिरवीगार शेती आणि पावसाचा बहर. पण या निसर्गसंपन्न प्रदेशातही शेती टिकवणं दिवसेंदिवस कठीण होत चाललं आहे. कोकणाची ओळख म्हणजे भात. आपल्या ताटातलं मुख्य अन्न, इथल्या संस्कृतीचा आत्मा भात. पण विचार करा, जर या भात शेतीचा थांबता प्रवास असाच सुरू राहिला तर? आज अनेक शेतकरी शेती सोडत आहेत. का? कारण भात शेतीच्या समस्या दिवसेंदिवस वाढत आहेत. नमस्कार, मी आशिष नाबर, इंजिनियर आहे आणि पोलादपूर तालुक्यात नाणेघोळ येथे मी नैसर्गिक शेती करतो. माझ्याकडे ट्रॅक्टर आणि फार्म मशिनरी क्षेत्रात तेवीस वर्षाहून अधिक अनुभव आहे. भात हे कोकणातलं प्रमुख पीक असूनही या शेतीत काम करणारे हात आता कमी झाले आहेत. मजुरीचा खर्च, वेळेत कामगार न मिळणे आणि पारंपरिक पद्धतीतली मेहनत यामुळे शेतकऱ्यांना या शेतीत रस उरलेला नाही. याचा परिणाम, जेव्हा जमिनीत नांगरटी होत नाही तेव्हा पाण्याचं मुरण होणं कमी होतं. आज जमिनीखालच्या पाण्याची पातळी झपाट्याने घटते. उन्हाळ्यात मोकळी जमीन उन्हाळ्याच्या तीव्रतेमुळे हार्ड पॅन म्हणजे कडक थर तयार करते. परिणामी पाऊस आला तर पुराचं प्रमाण वाढतं. शेती कमी झाल्याने लोक आता नैसर्गिक रसायनमुक्त अन्नापासूनही वंचित राहतात, ज्यामुळे डायबेटीज आणि हृदयविकारसारख्या आरोग्याच्या समस्या खेडेगावातही दिवसेंदिवस वाढत आहेत. पण याला तोड आहे. भात शेती आधुनिक यंत्रांच्या साहाय्याने पुन्हा फुलवता येऊ शकते. तुमच्या भात शेतीला नवीन दिशा देण्यासाठी तुम्ही तयार आहात का? चला मग आपण या व्हिडिओमध्ये पुढे बघू. कोकणात पावसाळ्यात भातशेती ही मुख्य शेती आहे. खडकाळ उतारांवर नाचणी आणि वरीसारखी पिके घेतली जातात. रबी हंगामात डाळीची मोठी परंपरा आहे. मूग, चणा, मटकी, चवळी, उडीद आणि तूर आणि याशिवाय वेगवेगळ्या भाज्या. उन्हाळ्यात भुईमूग आणि काही प्रमाणात बाजरीचं उत्पादन होतं. पण भात शेतीतल्या समस्यांमुळे ही सर्वच पिकं संकटात सापडत आहेत. भात शेती ही काम करणाऱ्या श्रमांवर अवलंबून असते. रोपं लावणं, तण काढणं, कापणी, मळणी प्रत्येक टप्प्यावर मजुरांची आवश्यकता भासते. पण हाच मोठा अडसर बनला आहे. कोकणात मजुरांची संख्या कमी होत आहे. बांधकाम उद्योग, वीटभट्ट्या, वाळू उत्खनन यासारख्या उद्योगांमध्ये कामगार जास्त वेतनासाठी स्थलांतर करत आहेत. भात शेतीत काम करणं शारीरिकदृष्ट्या खूप कठीण आणि थकवणारं आहे. त्यात मनरेगा योजनेने मजुरांचे दर वाढले आहेत. याचा परिणाम, शेतामध्ये भात न लावल्यामुळे गवत आणि तण वाढतं. ते काढून पावसाळ्यानंतर पुन्हा शेती करायला खूप श्रम आणि खर्च लागतो. परिणामी अनेक शेतकरी शेती सोडण्याचा निर्णय घेतात. शेती मोकळी राहिल्यामुळे जमिनीची सुपीकता कमी होते आणि पाणी जमिनीत मुरण्याचं प्रमाण कमी झाल्याने पाणलोट क्षेत्रही कोरडं पडतं. कोकणातली भातशेती ही आपली परंपरा आहे, आपलं भरणपोषण आहे. पण या परिस्थितीतून मार्ग काढायला आपण आता आधुनिक उपायांचा विचार करायला हवा. पारंपरिक पद्धतीने भातशेती करणं आता खूप महागडं आणि वेळखाऊ झालंय. पण काळ बदलला आहे आणि शेतीसाठीही आधुनिक यंत्रांचा उपयोग करून आपण सोपे, किफायतशीर आणि फायद्याचे मार्ग निवडू शकतो. मेकनाइज्ड पद्धतीने भातशेती म्हणजे मेहनत आणि खर्च वाचवणारी नवी क्रांती. भातशेतीसाठी तीन महत्त्वाची यंत्र आता बाजारात आहेत: राईस ट्रान्सप्लांटर, कोनोविडर आणि रीपर. राईस ट्रान्सप्लांटर दोन प्रकारचे असतात, रायडिंग टाईप आणि वॉक बिहाइंड टाईप. कोकणासारख्या छोट्या आणि विखुरलेल्या जमिनींसाठी वॉक बिहाइंड टाईप ट्रान्सप्लांटर सर्वात योग्य. ट्रान्सप्लांटरसाठी भात रोपवाटिका एक खास पद्धतीने तयार करावी लागते, ट्रे किंवा प्लॅस्टिक शीट्सवर. पेट्रोलचा खर्च फक्त एक लिटर प्रति तास. पारंपरिक पद्धतीने भातशेती केल्यास एका एकरासाठी जवळजवळ दहा मजूर आणि अंदाजे एक दिवस लागतो. एकूण खर्च साधारण पाच हजार रुपये होतो. पण राईस ट्रान्सप्लांटरने हेच काम अडीच ते तीन तासात पूर्ण होते, तेही एक ऑपरेटर आणि तीन मजुरांच्या मदतीने. म्हणजे एका दिवसात अडीच ते तीन एकर भात आपण लावू शकतो. राईस ट्रान्सप्लांटरचा एका दिवसाचा खर्च आपण बघूया. पेट्रोल अंदाजे नऊशे रुपये, मजुरी तीन मजुरांची पंधराशे रुपये आणि ऑपरेटरचा पगार पंधराशे रुपये. एकूण खर्च तीन हजार नऊशे रुपये, म्हणजे एकरी तेराशे रुपये होतात. आणि फायदे: कमी खर्च, वेळेची बचत, पिकाच्या वाढीला चालना, कारण अधिक टिलरिंगमुळे उत्पादन वाढते. सरळ ओळीमध्ये रोप लावल्यामुळे तण नियोजन सोपं होतं. तण व्यवस्थापनासाठी कोनोविडर हा अतिशय उपयुक्त आहे. कोनोविडर पिकांच्या ओळींमध्ये चालवला जातो आणि तण चिखलात मिसळतो, त्यामुळे तण काढण्यासाठी वेगळे श्रम लागत नाहीत. एक माणूस दोन ते तीन तासात एक एकराचं काम पूर्ण करू शकतो. यामुळे पिकाची पोषण शक्ती वाढही वाढते आणि खर्चही कमी होतो. पिकं कापण्यासाठी रीपर या मशीनचा उपयोग केला जातो. रीपर भात पीक कापून एका बाजूला सरळ रांगेत लावतो, त्यामुळे मळणी करणं सोपं जातं. याशिवाय रीपर बाइंडर हाही एक पर्याय आहे, जो कापलेल्या पिकांचा पेंढा बांधतो. कोकणातील भात शेती यंत्रांच्या मदतीने पुन्हा सोपी, फायदेशीर आणि उत्पादनक्षम बनवता येईल. ही यंत्र फक्त वेळ आणि श्रमच वाचवत नाहीत, तर तुमचं उत्पन्नही वाढवतात.
आपण मेकॅनाइज्ड शेतीच्या फायद्यांबद्दल बोललो, पण तुमच्या मनात एक मोठा प्रश्न असेल, या यंत्रसामग्रीची किंमत किती असेल? चला एक झलक बघूया यंत्रांसाठी लागणाऱ्या गुंतवणुकीची. पहिला राईस ट्रान्सप्लांटर. राईस ट्रान्सप्लांटरची किंमत तीन लाख साठ हजार ते चार लाखापर्यंत आहे. याशिवाय रोपवाटिकेसाठी खर्च आहे. ट्रेमध्ये रोपवाटिका तयार करायची असेल तर प्रति ट्रे शंभर रुपये खर्च येतो आणि एका एकरासाठी साधारण पासष्ट ट्रे लागतात. पर्यायी मार्ग म्हणून रोपवाटिका प्लॅस्टिक शीट्स किंवा टार्पोलिनवर तयार केली जाऊ शकते, ज्यामुळे ट्रेचा खर्च वाचतो. कोनोविडर ही स्वस्त परंतु प्रभावी यंत्रसामग्री आहे. याची किंमत फक्त पंधराशे रुपयेच्या आसपास येते. यामुळे तण व्यवस्थापनासाठी वेगळे श्रम लागत नाहीत. रिपरसाठी गुंतवणूक थोडी जास्त आहे, परंतु यामुळे पीक कापण्याचं काम जलद आणि प्रभावी केलं जातं. साध्या रिपरची किंमत साधारण दीड लाख ते एक लाख ऐंशी हजार आहे. रिपर बाइंडरची किंमत मात्र दोन ते अडीच लाखापर्यंत येईल, मॉडेल आणि ब्रँडवर अवलंबून. तर एकूण मेकॅनाइज्ड भात शेतीसाठी लागणारी गुंतवणूक साडेपाच ते साडेसात लाखापर्यंत येते. ही गुंतवणूक पहिल्यांदा मोठी वाटू शकते, पण दीर्घकालीन फायदे पाहता ही किफायतशीर ठरते. ही यंत्र श्रम, वेळ आणि उत्पादन खर्च कमी करून तुमचं उत्पन्न वाढवतात, ज्यामुळे ही एक शाश्वत गुंतवणूक ठरते. महत्त्वाचं म्हणजे या यंत्रांसाठी शासकीय अनुदान किंवा बँक कर्ज मिळू शकतं. यामुळे तुमची गुंतवणूक आणखी सोपी होईल. तर मग आजच ठरवा, मेकॅनाइज्ड शेतीकडे पाऊल टाका. तर मग मित्रांनो, मी तुम्हाला आज मेकॅनाइज्ड भात शेतीचा मार्ग दाखवला. आता महत्त्वाचा प्रश्न आहे, पुढे काय? ही यंत्रसामग्री घेताना कोणता मार्ग निवडायचा? ज्यांच्याकडे पंधरा ते वीस एकरहून अधिक जमीन आहे अशा मोठ्या शेतकऱ्यांसाठी ही संपूर्ण यंत्रसामग्री खरेदी करणं फायदेशीर ठरू शकतं. अशा प्रकारे प्रत्येक शेतात वेळेत काम होईल आणि श्रम वाचतील. ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी लहान आहेत त्यांनी गावातल्या इतर शेतकऱ्यांबरोबर एकत्र येऊन या यंत्रसामग्री संयुक्त खरेदी करू शकतात. उदाहरणार्थ राईस ट्रान्सप्लांटर आणि रिपर यंत्रांचा सामायिक उपयोग करता येतो. प्रत्येक शेतकऱ्याने स्वतःसाठी कोनोविडर खरेदी करणं गरजेचं आहे, कारण तण व्यवस्थापन ही सततची गरज अस-, असते. कोकणातल्या काही जिद्दी आणि कल्पक लोकांसाठी ही एक चांगली शन-, संधी आहे. उद्योजक किंवा उत्साही लोकांनी राईस ट्रान्सप्लांटर आणि रिपर खरेदी करून कस्टम हायरिंग बेसिसवर त्याचा वापर करावा. अशा प्रकारे शेतकऱ्यांनाही किफायतशीर दरात यंत्रसामग्री वापरण्याची संधी मिळेल आणि उद्योजकांना चांगला नफा कमवता येईल. प्रत्येक पद्धतीचं आर्थिक गणित वेगळं आहे. मोठ्या शेतकऱ्यांसाठी, गटशेतीसाठी आणि कस्टम हायरिंगसाठी फायदे तोटे वेगळे असतात. या प्रत्येक पर्यायावर सविस्तर इकॉनॉमिक्स एका वेगळ्या व्हिडिओमध्ये मी समजावून सांगेन.
तर मग शेतकरी मित्रांनो, भात शेती म्हणजे कोकणाचं वैभव. पण बदलत्या काळानुसार शेती परवडणारी आणि सोपी बनवायची असेल तर मनस्थिती बदलणं, नव्या तंत्रज्ञानाचा स्वीकार करणं आणि एकत्र येऊन काम करणं गरजेचं आहे. आज आपण पाहिलं की मेकनाइज शेतीमुळे कशी मजुरी कमी होते, खर्च नियंत्रणात राहतो, उत्पादन वाढ शक्य होते. भात शेती मेकनाइज्ड केल्यामुळे आपल्या जमिनीतील सुपीकता टिकून राहते आणि शेतकऱ्याचं जीवनमान उंचावतं. तुमच्या मनात अजून काही प्रश्न किंवा शंका असतील तर खाली कॉमेंट्समध्ये लिहा. हा व्हिडिओ तुम्हाला उपयोगी वाटला असेल तर इतर शेतकरी मित्रांपर्यंत पोहोचवा. माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेतकरी हिताच्या उपयुक्त माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन दाबा. तर शेतकरी बांधवांनो, मेकनाइज शेतीसाठी एकत्र येऊन पुढे पाऊल टाकूया. कोकणातल्या भातशेतीचा गौरव परत मिळवूया आणि एक नवा अध्याय सुरू करूया.